मिरज एमआयडीसीमधील एक्सलेर पेन्सिल लिमिटेड कारखान्यात कूलर एसी दुरुस्ती करण्यासाठी गेलेल्या इलेक्ट्रिशियनचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. संतोष बाजीराव नाडे, वय चव्वेचाळीस, राहणार मंगळवार पेठ, मिरज असे मृत इलेक्ट्रिशियनचे नाव आहे. संतोष नाडे यांच्या मृतदेहावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. यावेळी नातेवाईकांनी संतोष नाडे यांचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. याबाबत कुपवाड एमआयडीसीचे पोलीस अधिक तपास करीत आहेत. मिरजेतील मंगळवार पेठ येथे राहणारे संतोष नाडे हे मिरजेच्या पॉनलेस हॉस्पिटलमध्ये कामाला होते. मात्र हॉस्पिटल बंद झाल्यानंतर पडेल ते काम करून ते आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवत असत. इलेक्ट्रिशियन असणाऱ्या संतोष नाडे यांना मिरज एमआयडीसीमधील एक्सलेर पेन्सिल लिमिटेड कारखान्यामध्ये एसी बंद पडला असून दुरुस्त करण्यासाठी कॉल आला होता. एसी दुरुस्ती करण्यासाठी संतोष नाडे हे सदर कंपनीत गेले होते. मात्र वीज तीव्र विजेचा शॉक लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृतदेहावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. दवाखान्यात त्यांच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती. नातेवाईकांनी घटनास्थळी पाहणी केली. पाहणी करून संतोष नाडे यांचा घातपात झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. याबाबत कंपनीचे मालक किंवा मॅनेजर यापैकी कोणीही नातेवाईकांशी संपर्क साधला नसल्याचे सांगितले. त्यामुळे नातेवाईक संतप्त झाले होते. घटनास्थळी कुपवाड एमआयडीसीचे पोलीस दाखल झाले. पोलीस अधिक तपास करीत आहेत.
बंधू संतोष बाजीराव नाडे, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार मंगळवारपेठ मिरज, अ, हे मिशन हॉस्पिटल ह्या ठिकाणी कार्यरत होते. परंतु अ, मिशन हॉस्पिटल हे दोन वर्ष बंद असल्यामुळे तसेच पगार नसल्यामुळे त्यांनी खाजगी जे मिळेल ते काम करून आपले व कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. अशाच वेळी त्यांना अ, एक्सेला क पेन्सिल्स लिमिटेड ह्या ठिकाणाहून कूलर किंवा ए सी दुरुस्तीसाठी कॉल आल्यामुळे ते त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी अ, काम करत असताना त्यांना विजेचा तीव्र दाबाचा अति अतितीव्र दाबाचा झटका बसून त्यांचे त्या त्या ठिकाणीच निधन झाले. या ठिकाणी ह्या प्रकरणाची व्यवस्थित चौकशी करून मिळावी ही आमची न नम्र विनंती. तसेच अ, त्यांचे कुटुंबियांना यो योग्य ते न्याय मिळावा ही आमची विनंती आहे. धन्यवाद.